दादा, आज तरी आपल्या दुधाला भाव मिळेल ना?
हो रे, पाटलांशी बोलून बघतो. पाटील, खायचे प्यायचे वांदे झालेत. थोडा दुधाचा भाव वाढवून भेटला तर बरं होईल.
भडव्या माजलास होय, एक दमडी बी वाढून मिळायची नाही. चल भाऊ बाजूला.
पाटील, मग मी दूध दुसरीकडे देतो.
अरे जा, कोण घेतो तुझं दूध तेच बघतो.
पाटील, या शेतकऱ्याला लाथ मारलेस तो माझा आहे.
कोण तुम्ही? कोण म्हणायचे? हो पाटील, तुम्ही यांना ओळखत नाहीत. हे वाशिष्ठी डेअरीचे चेअरमन प्रशांत यादव साहेब.
पाटील, या शेतकऱ्याच्या दुधाला न्याय मी देईन. दुधाला न्याय मी देईन.
मालक, आमच्या दुधाचं तुम्ही करणार तरी काय?
अरे राजा, यांनी कोकणात दुग्धक्रांती घडवली, अनेक रोजगार निर्माण केले. वाशिष्ठी डेअरीत दूध, दही, ताक, श्रीखंड अशी उत्पादनं घेतली जातात.
मालक, देवासारखे धावून आलात अगदी.
राजा उठ, तुझी जागा माझ्या पायात नाही, हृदयात आहे. पाटील, शेतकऱ्याच्या वाटेला गेलास तर गाठ माझ्याशी आहे. माझ्या प्रत्येक शेतकऱ्याच्या मागे हा प्रशांत यादव उभा आहे.